एका वेळी एकच रजिस्ट्रेशन करण्यात येईल.
यश गोविंद पथक वडाळा पूर्व. कृपया थर रचत असताना जेवढी शक्य आहे तेवढी आपण शांतता राखूया. सर्व गोविंदपटूंना, थरातल्यांना, शिडीतल्यांना एकमेकांचे कॉल, एकमेकांचे आवाज ऐकायला जायला जाऊ द्या. यश गोविंद पथक वडाळा आठ थराची यशस्वी सलामी देण्याचा प्रयत्न करत आहे. सावकाश. सातवा, आठवा देखील उभा राहिला. यशस्वी अशी सलामी. यश गोविंद पथक वडाळा पूर्व उत्कृष्टरित्या आठ थर त्यांनी लावलेले आहेत. आमच्या पसायदान या संस्थेमार्फत आपल्याला लाख लाख शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. आजच्या संपूर्ण दिवसासाठी व्यवस्थितरित्या चांगल्या प्रकारे आपण थर रचा. यश गोविंद पथक वडाळा, हार्दिक अभिनंदन आपला. आठ थर.
कोणत्याही गोविंद पथकाने विदाऊट रोप चढू नये. आता यश गोविंद पथकाने विदाऊट रोप चढलेला आहे.
हॅलो, प्रत्येक गोविंदा पथकाला विनंती आहे, विदाऊट हार्नेस चढायचं नाहीये आणि सर्व.